सुरुवातीला बातमी पाहूयात वाल्मिक कराड संदर्भातली. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला जेलमध्ये मारहाण झालेली आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवलेंकडून ही मारहाण करण्यात आलेली आहे. कराडनं खोट्या केसमध्ये अडकवल्यानं ही मारहाण करण्यात आलेली आहे. बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये कैद्यांच्या दोन गटात वाद झाला. परळीतील महादेव गीते व सोनावणे नामक आरोपीच्या गटात हा वाद झाला होता आणि याचं रूपांतर हाणामारीत झालं. शिवीगाळ आणि धक्काबुक्की होताच कारागृह कर्मचाऱ्यांचा हस्तक्षेप त्यांना करावा लागला आणि हा वाद थांबवावा लागला. आपण पाहतोय वाल्मिक कराड याला जेलमध्ये मारहाण झाली आहे. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत फोन लाईनवरून. आमिर, काय माहिती आहे, नक्की कशामुळे हा वाद झाला होता?
नक्कीच जर आपण बघितलं तर बीडच्या जेलमध्ये जे आहे संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणाचे जे आरोपी आहेत सुदर्शन घुले, वाल्मिक कराड हे सगळे एकच जेलमध्ये आहेत, बीडच्या कारागृहात आहेत. आज सकाळी आपल्याला अशी माहिती भेटली की वाल्मिक कराड आणि काही लोकांमध्ये तिकडं वाद झालेला आहे बीडच्या कारागृहात आणि त्याचवेळी त्या दोघांना आहे तर जे स्थानिक स्टाफ होता जिल्हा प्रशासन जेलचा त्यांनी ते मिटवण्यात आलेलं आहे आणि काही काही गंभीर दुखापत झालेली आहे, त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे. स्नेहा,
नक्कीच. पण आमिर, आणखी काय म्हणजे हे जे दोन्ही आरोपी होते सोनावणे म्हणून आणि महादेव म्हणून, त्यांच्याविषयी काय माहिती आहे? त्यांचं आणि वाल्मिक कराड यांचं काही जुनं वैर आहे का, असं काही कळतंय का?
नक्की जर आपण बघितलं तर हे जेल प्रशासनामध्ये आतमध्ये झालेलं आहे. आता वाद नेमकं कोणा कोणाचं झालेलं आहे हे स्पष्ट झालं नव्हतं. आपल्याला सूत्राकडून ही माहिती भेटली होती, तर असं माहिती भेटली होती. वाद नेमकं काय प्रकार आहे पोलीस आता तपास करीत आहे. स्नेहा,
नक्कीच, धन्यवाद आमिर या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय राडा झाला होता कारागृहामध्ये आणि त्यावरून वाल्मिक कराडला मारहाण करण्यात आलेली आहे. जेलमध्ये मारहाण झालेली आहे. आपण पाहतोय वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणात आरोपींपैकी एक आहे आणि सध्या त्याला जेलमध्ये राहावं लागतंय. जेलमध्ये आहे तो आणि कारागृहातच त्याला मारहाण झालेली आहे. दोन गटांमध्ये राडा झाला, वादावादी झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं होतं. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ते आमच्यासोबत फोन लाईनवरून उपस्थित आहेत. अंजलीजी, ही जी मारहाण झालेली आहे आणि खरं तर या रूपाने बीडमध्ये किती हे सगळं गुन्हेगारांचं जाळं पसरलेलं आहे आणि किती गंभीर स्वरूपात पसरलेलं आहे याची खरं तर प्रचिती येते. आणि ही मारहाण जी वाल्मिक कराडला झालेली आहे ते पाहता वाल्मिक कराडचे आणखी असे असंख्य कनेक्शन्स असतील किंवा आणखी अशा बऱ्याच गुंतागुंतीच्या प्रकरणं असतील ज्यात तो अडकलेला आहे आणि त्यातनं आता एक एक प्रकरण अशी बाहेर येत आहेत.
नाही, नक्कीच. आपण जर बघितलं, बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर टोळ्या आहेत आणि वेगवेगळ्या लोकांच्या आहेत.
हं.
म्हणजे जसं एक सुदर्शन घुलेची टोळी होती जी वाल्मिक कराडच्याच खाली होती, तशीच वाल्मिक कराडच्या खाली अनेक टोळ्या आहेत.
हं. हं.
म्हणजे त्याच्यात सुग्रीव कराड असो, तो गोट्या गित्ते असो, अशा अनेक टोळ्या आहेत. तर त्याच्यापैकी ही जी महादेव गित्तेची जी टोळी आहे त्यांना एका प्रकरणात यांनी अडकवून त्यांना जेलमध्ये पाठवलं होतं, म्हणून त्याच्यावरनं जरी मारहाण झाली असेल तर आताच्या घटकेला माझ्याकडे त्याचे सगळे डिटेल्स नाही आहेत, मी काढण्याचा प्रयत्न करते, पण मिळाले की मी नक्कीच त्याच्यावर बाकी बोलेन.
हं. हं.
पण यांच्या असंख्य टोळ्या आहेत आणि हाच त्यांचा मोडस ऑपरेंडी आहे की एका विरुद्ध म्हणजे एक टोळी मोठी झाली की मग दुसऱ्याला मोठं करून त्याला मारून टाकायचं किंवा त्याच्यावर आरोप टाकून त्याला जेलमध्ये पाठवायचं.
हं, हं. हं, हं. हं.
हे त्यांचं म्हणजे खूपच विचित्र सगळं असा कारभार चाललाय आणि त्यातनंच हे आज मारहाण झाली असेल. मला कमाल वाटते की एवढ्या VVIP treatment मिळणाऱ्या वाल्मिक कराडला देखील मारलंय की काय, म्हणजे आता तुमच्या बातम्यांमधनं कळतंय, पण खरं झालंय की नाही मला माहित नाही.
हं, हं, हं. होय. हं, हं.
घुलेला मारलं असेल कदाचित, पण कराडला मारलं असेल की नाही मला थोडीशी शंका आहे.
अंजलीजी, यावरून आणखी एक गोष्ट आपण स्पष्ट करावीशी वाटते. आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारायचा वाटतो, म्हणजे हे जाळं एवढं विस्तीर्ण होईपर्यंत आणि या गुन्हेगारीची पाळंमुळं एवढ्या खोलवर जाईपर्यंत आपलं राज्याचं गृह मंत्रालय जे आहे किंवा कायदे सुव्यवस्था मंत्रालय आहे ते झोपलं होतं का, हा प्रश्न पुन्हा एकदा समोर येतो.
<laughs> तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलात, कारण कायदा आणि सुव्यवस्था हे शब्द मला वाटतं यांच्या डिक्शनरीतच नाही.
हं, हं.
आणि मला वाटतं गृह मंत्रालयाने धनंजय मुंडे त्यांच्या फार जवळचे असल्यामुळे, कारण 10 वर्षापैकी 7.5 वर्ष गृहमंत्री आपले Devendra Fadnavis आहेत आणि त्यांचे अतिशय जवळचे असे धनंजय मुंडे होते, म्हणून त्यांच्या बीडकडे पूर्ण कानाडोळा केल्याचं दिसतंय आपल्याला.
हं. हं. हं.
म्हणूनच इतक्या इतक्या टोळ्या ज्या फोफावल्या आहेत त्या एक दोन नाही, असंख्य आहेत आणि त्याची आता सगळीच आपल्याला प्रचिती येत जाते.
हं. हं. हं, हं, हं. नक्कीच, धन्यवाद अंजलीजी आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर ह्या होत्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. कारागृहामध्ये वाल्मिक कराडला मारहाण झालेली आहे. महादेव गीते आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये वाद झाला. वाल्मिक कराड यांना आपल्याला पूर्वी काही प्रकरणांमध्ये अडकवलं आणि जेलमध्ये ठेवलं आणि त्यामुळेच त्याचा राग पूर्ववैमनस्यातून हा जो हल्ला आहे हा हल्ला झालेला आहे, ही मारहाण झालेली आहे आणि याचा राग मनात ठेवत महादेव गीते आणि त्याच्या काही साथीदारांकडून मारहाण करण्यात आलेली आहे.